संतोष देशमुख हत्याकांडानंतर राज्यात बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कृत्यांची चर्चा रोजच होतीये. जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटनांनी राजकारणही ढवळून निघालंय. त्यातच आता निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बाबतीत अतिशय धक्कादायक दावा केलाय. त्यामुळे मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न मुंडे यांनी केला होता, असा खळबळजनक दावा रणजित कासले यांनी केलाय. कासले यांनी नवा व्हिडिओ फेसबुकवर पोस्ट केलाय. त्यामध्ये त्यांनी केलेल्या दाव्यानं बीड आणि राज्यात खळबळ उडाली आहे. काल कासले यांनी कराडचा खात्मा करण्यासाठी आपल्याला पन्नास कोटींची ऑफर केल्याचा दावा केला होता. पण ही ऑफर कोणी दिली होती याची माहिती त्यांनी दिली नव्हती. पण आता त्यांनी ही ऑफर धनंजय मुंडे यांनी दिली असल्याचा दावा केलाय. धनंजय मुंडे यांनीच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्रयत्न केला होता, कारण त्यांना ते नको होतं. वाल्मिक कराड त्यांचे अंडी पिल्ली बाहेर काढणार होते, त्यामुळे ते खुनाच्या आरोपात सह आरोपी झाले असते, असा दावा वादग्रस्त निलंबित पी एस I अधिकारी रणजित कासले यांनी केलाय. तसेच धनंजय मुंडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात सह आरोपी होणार नाहीत, कारण अनेक पुरावे दाबले गेलेत, असा आरोपही कासले यांनी केलाय. महाराष्ट्र पोलिसांनी मला पकडून दाखवावे, मी त्यांना ओपन चॅलेंज देतो. त्यांनी कितीही टीम पाठवू द्या, मी रोज स्टेट बदलणार, सिम कार्ड बदलणार, असंही कासले म्हणाले. रणजित कासले हे सध्या निलंबित असून त्यांच्या संदर्भात खात्याअंतर्गत चौकशी सुरू आहे. सुरत येथील एका व्यापाऱ्याच्या आर्थिक फसवणूक प्रकरणाचा तपास कासले करत होते. तपासादरम्यान आर्थिक गैरव्यवहार केल्याचा ठपका ठेवत त्यांचं निलंबित करण्यात आलेलं आहे.